नमस्कार, माझा सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या सणाला उत्साहात सुरुवात झाली. सर्वत्र दिवाळीचे फटाके फोडले जात आहेत, गोडधोड मिठाई वाटली जाते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यांचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वत्र नाक्या नाक्यावरती या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर चर्चा ऐकायला मिळत आहेत त्या संभाव्य उमेदवारांच्या. सावंतवाडी तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ज्या मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे तर बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपण भाजपच्या संभाव्य उमेदवारांची या ठिकाणी नावे बघितली होती. जी नावे चर्चित होती त्याच नावामधून एक एखाद्या उमेदवाराला जिल्हा परिषदेची संधी मिळणार आहे. त्याचप्रमाणे बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेनेही आपला उमेदवार उभा करण्याच्या तयारीला सुरुवात केली आहे. शिंदे शिवसेनेच्या हालचालींना आता वेग आलाय. शिंदे शिवसेनेकडून एकमेव नाव या उमेदवारीच्या रेसमध्ये दिसून येते ते म्हणजे गुरुनाथ सावंत. शिवसेनेचे तालुका संघटक म्हणून ते कार्य करत आहेत. कट्टर राणे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. निलेश आमदार निलेश राणे असो, पालकमंत्री नितेश राणे असो, खासदार नारायण राणे असो, यांच्याशी त्यांचे अतिशय जवळचे संबंध. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख, तर त्याचबरोबर आमदार दीपक केसरकर यांचे विश्वासू सहकारी म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. या जिल्हा परिषद मतदारसंघामधून शिंदे शिवसेनेकडून इच्छुक उमेदवारामध्ये केवळ गुरुनाथ सावंत यांच्याच नावाची चर्चा असल्याने जर या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी महायुती झाली नाही तर मात्र शिंदे शिवसेनेचा उमेदवार म्हणून गुरुनाथ सावंत हे निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतात. गुरुनाथ सावंत यांच्याबद्दल सांगायचं झालं तर बांदा शहराबरोबरच आजूबाजूचा जो बांदा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे म्हणजे ग्रामीण भागामध्ये गुरुनाथ सावंत यांची चांगली ओळख आहे. सर्वांशी त्यांचे असलेले घरोब्याचे संबंध पाहता या ठिकाणी उमेदवारी मिळाल्यानंतर भाजपच्या उमेदवाराची डोकेदुखी या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. त्यामुळे गुरुनाथ सावंत यांना उमेदवारी जर मिळाली तर या मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीची शक्यता नाकारता येत नाही, कारण उबाठाही या ठिकाणी आपला उमेदवार देणार यामध्ये कोणतीही शंका नाही. या उबाठामध्ये सध्या तरी अनेक नावे चर्चेत आहेत, मात्र अजूनपर्यंत एकाही नावावर शिक्कामोर्तब झालेलं दिसत नाहीये. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बांदा जिल्हा परिषदेबरोबरच असनेपासून नेतर्डेपर्यंतची गावे यामध्ये समावेश असल्याने या ठिकाणी ग्रामीण भागातील मतांचा टक्का वाढवणे हे सर्वच पक्षांसाठी महत्त्वाचं बनणार आहे. प्रमोद कामत हे या ठिकाणचे या अगोदरचे ज्यावेळी खुलं आरक्षण पडलं होतं त्यावेळी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी त्यांना ग्रामीण भागातील जवळपास सत्तर टक्के मतदारांनी आपला मतदानाचा कौल हा प्रमोद कामत यांच्या बाजूने दिला होता. आता थोडीशी राजकीय परिस्थिती बदललेली असली तरी या भागातही प्रमोद कामत यांचं असलेलं वर्चस्व नाकारता येणार नाहीये. त्यामुळे शिंदे शिवसेना ही या ठिकाणी मराठा समाजाचं मराठा समाजाचा चेहरा अर्थात गुरुनाथ सावंत यांना या ठिकाणी रिंगणात उतरवण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. याबाबत गुरुनाथ सावंत यांच्याशी संपर्क साधला असता मलाही वरिष्ठांकडून तयारीला लागण्याचे आदेश दिल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे जर या ठिकाणी महायुती झाली नाही तर शिंदे शिवसेनेचे उमेदवार गुरुनाथ सावंत हे रिंगणात असतील एवढं मात्र निश्चित. आता बांदा लगतच असलेला इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख असलेले आणि निगुडे गावचे माजी सरपंच असलेले सेव्हियर फर्नांडिस आणि त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका प्रमुख बबन राणे यांच्या नावाचीही चर्चा सुरू आहे. इन्सुलीचे इन्सुलीचा जिल्हा परिषद मतदारसंघ आज काही वर्षांपूर्वी बघायचं झालं तर काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, त्यानंतर भाजपच्या भाजपच्या भाजपचा बालेकिल्ला त्या ठिकाणी तयार झाला. मात्र सध्याच्या घडीला शिंदे शिवसेनेकडूनच उमेदवाराची जोरदार चर्चा सुरू आहे, नवे मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी शावियर फर्नांडिस यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. निगुडे सरपंच पदी असताना त्यांनी निगुडे गावामध्ये विकासाची बहुतांश कामे केली. त्याचबरोबर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी या इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आगामी या येणाऱ्या निवडणुकीसाठी जोरदार तयारीही केली होती. इथं शावियर फर्नांडिस यांचा युवा वर्गात असलेला जनसंपर्क, त्याचबरोबर इन्सुली जिल्हा परिषदेतील घराघरामध्ये असलेले त्यांचे घरोब्याचे संबंध यामुळे इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शावियर फर्नांडिस हे जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या उमेदवारासमोर या ठिकाणी निश्चितपणे आव्हान उभे करणार आहेत. त्यांना मिळणारी संजू परब यांची आक्रमक व्यूहरचनेची साथ, आमदार दीपक केसरकर यांचा पाठिंबा आणि स्थानिक कार्यकर्त्यांचं मिळणारं पाठबळ याच्या जोरावर शावियर फर्नांडिस जिल्हा परिषदेमध्ये निवडून येऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव झाल्याने सर्वच खुल्या प्रवर्गातील जिल्हा परिषदेच्या मतदारसंघांना महत्त्व प्राप्त झालंय. भाजप असो, शिंदेची शिवसेना असो, काँग्रेस असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना असो, यांनी जिल्हा परिषदेमध्ये खुल्या प्रवर्गातील तगडे उमेदवार उभे करण्यासाठी आपली रणनीती आखलेल्या दिसते. एकूणच या ठिकाणी शिंदे शिवसेना आणि भाजप अशीच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये यापूर्वी गुरुनाथ पेडणेकर आणि त्याच्यानंतर सौ उन्नती धुरी या निवडणुकीमध्ये विजयी झाल्या होत्या. गुरुनाथ पेडणेकर यांच्या गळ्यामध्ये शिक्षण व आरोग्य सभापतीची माळ पडली होती. आता पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी पडल्याने या मतदारसंघातून जर निवडून निवडून जाणारा उमेदवार त्यांचे जर जिल्हा परिषदेचं संख्याबळ जर जास्त ठरलं तर अध्यक्षपदावर विराजमान होऊ शकतो. त्यामुळे शावियर फर्नांडिस यांच्या नावाची जास्त चर्चा असतानाही तालुका प्रमुख बबन राणे हेही आपण या शर्यतीत असल्याचे सांगतात. संजू परब यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केल्यानंतर शावियर फर्नांडिस यांनीही संजू परब यांच्याबरोबर शिवसेनेत प्रवेश केला होता. मात्र तत्पूर्वीपासून दीपक केसरकर, आमदार दीपक केसरकर यांच्या समवेत तालुका प्रमुख म्हणून बबन राणे हे काम करत आहेत. त्यामुळे दीपक केसरकर या ठिकाणी कोणाला झुकते माप देणार, कारण सध्याच्या घडीला या मतदारसंघाचा विचार केल्यास या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील आरक्षण असल्याने मराठा समाजातील उमेदवार द्यावा असाही या ठिकाणी काही मतदारांचा कयास आहे. मात्र संजू परब यांचे खास खास विश्वासातले असलेले झॅव्हियर फर्नांडिस यांच्याकडे सर्व क्षमता असल्याने त्यांना उमेदवारी मिळ मिळू शकते. कारण इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघातील एक पंचायत समितीची जागा ही खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी आरक्षित झाल्याने बबन राणे यांना पंचायत समितीसाठी संधी देऊन जिल्हा परिषदेसाठी युवा झेवियर फर्नांडिस यांना संधी मिळू शकते. बांदा जिल्हा परिषद मतदारसंघ आणि इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघ हा संजू परब यांच्या हाताखालचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, कारण या ठिकाणी राणे समर्थकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर संजू परब यांच्याशी घनिष्ठ संबंध असलेले इतर पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारीही या निवडणुकीमध्ये संजू परब यांना यांना मदत करण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच बांदा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गुरुनाथ सावंत हे यांना उमेदवारी निश्चित मानली जाते, तर इन्सुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शावियर फर्नांडिस आणि बबन राणे यांच्यामधून एकाची निवड या ठिकाणी होऊ शकते. एकूणच जर एकास एक लढत झाली, भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना अशी जर लढत झाली तर या ठिकाणी मात्र काटेकी टक्कर नाकारता येणार नाही. थोड्याच दिवसात निवडणुकींचे निवडणुकींच्या तारखा जाहीर होतील आणि त्यानंतर इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्यानंतर इच्छुक उमेदवारांच्या नावावरती शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष हा जपून पावले टाकत आहे. आपल्या इच्छुक उमेदवारापैकी कोणी नाराज होणार नाही आणि या नाराजीचा फटका भविष्यातील निवडणुकामध्ये निवडणुकीच्या मतदानावर होऊ नये यासाठी सावध पावले सर्वच पक्ष टाकताना दिसत आहेत. तुर्तास या दोन जिल्हा परिषद मतदारसंघाचं विश्लेषण या ठिकाणी आपल्या समोर आम्ही सादर केलंय. या विश्लेषणातून आपण आपल्या कमेंट कमेंट या ठिकाणी प्रतिक्रियेच्या रूपामध्ये नोंदवाव्यात आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करून ताज्या घडामोडींसाठी आमच्याशी कनेक्ट राहा. धन्यवाद.